वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
धानिवरी गावात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन संपन्न. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धानिवरी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, सभापती प्रवीण गवळी, माजी बांधकाम सभापती आणि जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गावातील सरपंच शैलेश कोरडा, ग्रामपंचायत अधिकारी सतीश देशमुख, ओसरविरा ग्रामचे सरपंच नरेश कोरडा, गणेश पडवळे, नामदेव तांबडा, कृषी व पशुसंवर्धन सभापती संदीप पावडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभवी साळवे, मोनाली सर्वगोड, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सागर बिडवे, आरोग्य सेवक सुभाष गवळी उपस्थित होते. नवीन इमारतीच्या उभारणीमुळे स्थानिकांना उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम होईल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. या उपक्रमासाठी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला असून धानिवरीतील हा भूमिपूजन सोहळा सर्वांसाठी आनंदाचा क्षण ठरला असून नवीन इमारतीच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याचे प्रशासनाने जाहीर केले.
संपूर्ण पालघर जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा चांगली करण्यासाठी जवळजवळ स- जिल्ह्यामधल्या सर्व ठिकाणी आम्ही पी एच सी केंद्र मंजूर केले आणि जे उर्वरित होते ते उर्वरित आचारसंहितेच्या काळात, आचारसंहितेच्या काळानंतर अ, खास करून धुंदलवाडी, धानिवरी, अ, पारगाव या ठिकाणी ज्या प्रलंबित इमारती होती, या अ, इमारतीसाठी दोन हजार अठरा पासून जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी, अ, शैलेशजी करमोडा हे सभागृहामध्ये सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते आणि आम्ही ही अ, आचारसंहिता संपल्या संपल्या लगेचच याचं उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता. आणि आता हा उद्घाटनाचा कार्यक्रम करत असताना सहा महिन्यात धानवरी या ठिकाणी, आजची तारीख लिहून ठेवा आणि सहा महिन्यानंतर धानवरी या ठिकाणी एक सुसज्ज असं प्राथमिक आरोग्य केंद्र उभं राहणार आहे. त्याचप्रमाणे धुंदलवाडी या ठिकाणी, पारगाव या ठिकाणी अशी जी अ, अजून तलासरीचे एक दोन फक्त प्राथमिक आरोग्य केंद्र व्हायचे आहेत. ज्या पद्धतीने इमारत एक सुसज्ज सुंदर होते, त्याच पद्धतीने येत्या काळामध्ये या ठिकाणी सर्वच प्रकारचे ज्या रिक्त जागा आहेत, अ, वैद्यकीय अधिकारी म्हणा किंवा अनेक असे वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं जी खाली आहेत, त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्याचा प्रयत्न करू. एम पी डब्ल्यू असतील, सिस्टर्स असतील, ह्या सगळ्या जागा भरण्याच्या कारण इमारत होऊन उपयोग नाही, तर त्या इमारतीमध्ये कर्मचारी सुद्धा पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सुसज्ज असं निवासस्थान सुद्धा पाहिजे. ही इमारत पूर्ण झाल्यानंतर लगेचच सहा महिन्यांनी या ठिकाणी आम्ही अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांचं निवासस्थान, त्यानंतर कर्मचाऱ्यांचे निवासस्थान आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि संपूर्ण पालघर जिल्ह्यातली अ, आरोग्य व्यवस्था व्यवस्थितपणे कशी चालेल याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
आज धानिवरी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. हा प- प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी ही दोन हजार पंधरा पासून मागणी होती, परंतु आज त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. आज बरीच वर्ष गेली, मागील जे जिल्हा परिषद सदस्यांच्या बॉडी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि सध्याचे जे आहेत त्यांनी त्यांचे अतोनात प्रयत्नामुळे आज भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आज जे प्राथमिक केंद्रामध्ये जवळपास चार पाच गावं जोडली आहेत, आज त्यांच्या आरोग्याची सुविधेसाठी चांगली एक सोय झाली आहे. त्यांनी बऱ्याचशा लोकांना साध्या उपचारांसाठी कासा या उपजिल्हा रुग्णालय जावं लागतं होतं, ते आज लांब न जाता त्यांना जवळच सोय सोय केलेली आहे आणि लवकरात लवकर ही इमारत पूर्ण होईल आणि त्यांच्या आसपासच्या गावातील ग्रामस्थांना लाभ होईल एवढंच मी आश्वासन आणि अपेक्षा करतो की त्यांना त्यांचा लाभ घ्यावा. आणि आजचे जे अध्यक्ष उद्घाटन करून त्यांच्या सर्वांचे आणि पालकमंत्री तसेच मुख्यमंत्री सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि हे काम लवकरात होईल एवढीच अपेक्षा बाळगतो.